तर नाशिकच्या sinnar ला वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे बस टर्मिनलचे शेड कोसळलंय. बस स्थानकामध्ये उभ्या असलेल्या बस आणि कार यांचं यामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम भोडके यांच्याकडून. शुभम, काय नेमकी स्थिती आहे या क्षणी?
खरं तर nashik जिल्ह्यातील sinnar या ठिकाणी मुसळधार जो आहे तो पाऊस पडतो आहे. त्यामुळे नाशिकच्या sinnar भागामध्ये जे bus terminal आहे त्याच्या जवळपास सहा प्लॅटफॉर्म जे ते सहा प्लॅटफॉर्मचा भाग तो कोसळल्याची घटना त्या ठिकाणी घडली आहे. कोसळल्याचा स्लॅब ज्या ठिकाणी खाली पडला त्या ठिकाणी काही बसेस उभ्या होत्या, त्या ठिकाणी काही चारचाकी गाड्या देखील त्या ठिकाणी उभ्या होत्या. त्यांचं मोठ्या प्रमाणात या दुर्घटनेमध्ये नुकसान झालंय. मात्र सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. दोन हजार सोळा मध्ये हे बस स्थानकाचा भाग त्या ठिकाणी कोसळला होता आणि त्यावेळी या कामाचं जे निकृष्ट दर्जाचं काम आहे ते उघड आलं होतं. पुन्हा एकदा अशीच घटना त्या ठिकाणी घडली आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा या nashik येथील sinnar च्या बस टर्मिनलचा जो प्रश्न आहे तो पुन्हा एकदा या ठिकाणी चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय. manikrao kokate सध्याचे कृषी मंत्री आहेत, त्यांचा हा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी ही घटना घडली आहे. त्यामुळे एकूणच या कामांची जी या ठिकाणचं एक निकृष्ट दर्जाचं काम आहे ते पुन्हा एकदा आता चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय.
निश्चितपणे निश्चितपणे पावसाचा फटका बसलेला आहे आणि निकृष्ट काम देखील या निमित्ताने चव्हाट्यावर आलंय. धन्यवाद शुभम या माहितीबद्दल.